स्वागत आहे तुमचं नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आज आंध्रा आंध्र प्रदेश नाही, सॉरी आंध्र प्रदेश नाही, मी अंद्रा डॅम या ठिकाणी आलेलो आहे. अंद्रा डॅम हे आंध्र प्रदेशमध्ये नाही आहे, आपल्या पुण्यामध्ये आणि मावळ तालुक्यामधील अंद्रा डॅम या ठिकाणी आलेलो आहोत. ते मागं जे पाणी बघताय हे आंध्रा डॅमचं पाणी आहे. पुण्यापासून अंद्रा डॅम हे अठ्ठावन्न किलोमीटरवर स्थित आहे. आपल्याला पुणा मुंबई हायवेने आल्यानंतर वडगावच्या पुढे आल्यानंतर आपल्याला टाकवे बुद्रुकसाठी एक फाटा लागतो. बेलाज रोडने आपल्याला पुढे आलं की टाकवे बुद्रुक लागतं. काही भाग एम I D C आहे आणि काही भाग गावाचा आहे. आपण गावाच्या पुढे आल्यानंतर आपल्याला हा विहंगम असा अंद्रा डॅम बघायला मिळतो. अतिशय सुंदर ठिकाण आहे, परंतु पुण्यापासून अठ्ठावन्न किलोमीटरवर आहे आणि हे ठिकाण जास्त लोकांना माहीत नाही, अपरिचित असे ठिकाण आहे. या ठिकाणासाठी येण्यासाठी तुम्हाला एम I D सीचा काही भाग आपल्याला क्रॉस करायला लागतो. बहुतेक ती टाकवे बुद्रुकची एम I D C असावी, कुठली एम I D C आहे माहीत नाही, कारण इथं येताना आपल्याला महिंद्रा कंपनी लागते, कायनेटिक कंपनी लागते आणि अजून दोन मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत. त्या कंपन्या क्रॉस केल्यानंतर बेलाज रोडने आपण आलो की आपल्याला टाकवे बुद्रुकमध्ये हे गाव आहे आणि गावालगत हा सुंदर असा डॅम आहे.
ऊंचा है आसमां, ऊंची उड़ाने हैं, करके ही छोड़े दिल जो भी ये ठाने हैं। ऊंचा है आसमां, ऊंची उड़ाने हैं, करके ही छोड़े दिल जो भी ये ठाने हैं। All I love is सतरंगी रंगों जैसी आजादियाँ। All I want is थोड़ी सी ज़मीं, थोड़ा सा आसमां। All I love is सतरंगी रंगों जैसी आजादियाँ। All I want is थोड़ी सी ज़मीं, थोड़ा सा आसमां। Oh, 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 अपनी धुन चुने या ये मन मेरा दुनिया की सुने. आज है इरादे है जिनसे ये मेरे सपने गुनगुने. क्यों ना मैं सुनूं जो है ये मेरी धड़कन कह रही. कानों को है मेरे दुनिया के ये ठाने कब ये अनसुने. क्योंकि all I love is सतरंगी रंगों जैसी आजादियाँ. All I want is थोड़ी सी ज़मीं, थोड़ा सा आसमां. All I love is सतरंगी रंगों जैसी आजादियाँ. All I want is थोड़ी सी ज़मीं, थोड़ा सा
वाव, काय सुंदर चित्र आहे, बघितलं का? पक्षी बसलेत पाठीवर म्हशीच्या, पक्षी इन the sense बगळेच आहेत. काय भारी आहे, मस्त. वा वा वा, छान, क्या बात है, भारी. मित्रांनो, आपण आता तळेगाव दाभाडे येथील बेलाज गावामध्ये आहोत आणि बेलाज गावातनं आपण मगाशी करत आतला तिकडचा परिसर बघितला होता, डॅम व्ह्यू बघितला होता. सो आपण आता ऑफरोडिंग करत करत या ठिकाणी येऊन पोचलेलो आहोत. आपल्याला इथून गाडी पुढं घेऊन जाता येत नाही, कारण सगळा ऑफरोडिंग आणि कच्चा रस्ता आहे. गाडी आपण इथे पार्क केलेली आहे. आता चालत चालत आपण धरणाच्या भिंतीवर जाणार आहोत आणि तिथले छान छान असे व्हिडिओ शूट करणार आहोत आणि ड्रोन शॉट घेता आला तर ड्रोन शॉट देखील आपण घेणार आहोत. बघूया तिथं जाऊन आपल्याला ॲक्च्युली कळेल कशा पद्धतीने आपल्याला ड्रोन शॉट घेता येतो किंवा नाही. Let's go. Finally मित्रांनो, आपण आंध्रा धरणाच्या भिंतीवर डॅम जो आहे ॲक्च्युली त्या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत. आता या ठिकाणी महाराष्ट्र शासन आंध्रा धरण, खाजगी वाहन तसेच पादचारी व्यक्ती यांना येथून जाण्यास परवानगी नाही. उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. पुढे जीवितास धोका आहे, शासकीय आदेशावरून.
इथं नोटीस लिहिलेली आहे, पण तरीसुद्धा या ठिकाणावरून लोक ये जा करताना आपल्याला दिसत आहेत. मोस्टली टू व्हीलरवाले. आपण बघतोय एक टू व्हीलर तर आपल्याला समोरनं येताना दिसतीये. आपण आता ॲक्च्युली तुम्ही जर म्हणताल की ही भिंत ॲक्च्युली इथून चालू होते, साईडला आपल्याला लगेच धरणाचं पाणी दिसून येते. हा आंध्रा जलाशय म्हणून आपण आंध्रा लेक, आंध्रा जलाशय म्हणून याला म्हणू शकतो. खरंच अरे वा, पक्षी बघितले का? झूम कर त्याला, मस्त. काही असो, भिंत धोक्याची आहे. <laughs> अजिबात इथे क्राऊड नाहीये आणि अशा ठिकाणी आपण येऊन पोहोचलेलो आहोत. मित्रांनो, बाजूला तर आपल्याला समोर खडी डोंगर फोडायचं काम चालू आहे. डोंगर फोडायचं काम इतकं जोरात चालू आहे, ते इकडं पण देखील क्रशर आहे, त्यामुळे तो कंटिन्युअस आपल्याला आवाज येत राहतोय. खडी खडी तयार केली जाते आणि ती खडी बांधकामासाठी जास्त उपयुक्त असते, त्यामुळे ती खडी तोडायची आणि ती विकायची. हा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. आणि तुम्ही ही बघताय, ही माझ्यामते कंपनी आहे. या बाजूला जर तुम्ही आलात आपल्याला ही मोठी अशी कंपनी दिसते. कोणती कंपनी आहे माहीत नाही, इंडस्ट्रीयल शेड दिसते. त्याचबरोबर समोरचा दिसणारा डोंगर अतिशय सुंदर आहे. पावसाळ्यात या ठिकाणी सुंदर असं विहंगम दृश्य तयार होत असेल. खालचा जो छोटा पूल आहे तो पण मस्त दिसतोय. तुम्ही बघत असाल तर आपल्याला त्या पुलाकडे पण जाता येईल मे बी खाली. खूप छान तिथं असं पाणी पाण्याचे दोन टप्पे आहेत. एक धरणाचं पाणी तिथे येऊन पडतं आणि तिथून पुढे त्या ब्रिजच्या खालून ते पाणी वाहत वाहत पुढे जाते. ही आंध्रा व्हॅली म्हणलं तरी चालेल, आंध्रा व्हॅली. आणि हे आंध्रा डॅम वर आपण आता उभे आहोत. सो मित्रांनो, तुम्ही जर बघताय तर हा रोड टू व्हीलर वास टू व्हीलरसाठी बंद आहे, पण सर्रास इथं वापर चालू आहे. काय हरकत नाही, आपण पुढे जाऊयात, बघू. ह्या बाजूला जर तुम्ही खाली बघितलात आंध्रा जलाशय भरपूर मोठा आहे. या ठिकाणी आपल्याला पक्षी निरीक्षणासाठी सुद्धा आपण येऊ शकतो. ॲक्च्युली मागाशी दोन मस्त फ्लेमिंगो होते I think, आणि छोटे छोटे काही पक्ष्यांची नावं आपण सांगू शकत नाही कारण आपण त्यातले तज्ज्ञ नाहीत, पण तरीसुद्धा असं म्हणलं तर हरकत नाही की थोडेफार आपल्याला पक्षी. सो मित्रांनो, आपल्याला आता डॅमवर तिथं काय म्हणताय गार्ड आहेत, त्यांनी आपल्याला व्हिडिओ शूटिंग करण्यास मनाई केली. त्या म्हणले की तुम्ही खाली जा, नदीचा जो पूल आहे त्या नदीच्या पूलवर शूट करा, भिंतीवर अलाउड नाही. परंतु प्रत्यक्षात मात्र आपण जर बघितलं यूट्यूबला तर ह्या डॅमचे भरपूर व्हिडिओ आहेत, ड्रोन शॉट देखील आहे, पण आपल्याला त्यांनी मनाई केली. चलो काय हरकत नाही, आपण आता खाली जो नदीचा जो पूल आहे त्या ठिकाणी जाणार आहोत. तिथं खाली जाऊन आपण व्हिडिओ शूट करणार आहोत. त्याचबरोबर हा पूल, हा जो डॅमची भिंत आहे तो पलीकडं मंगरुळ गाव आहे. ते मंगरुळ गावातील रहिवाशांना येण्या जाण्याकरता शासनाने ह्या धरणाच्या भिंतीवरून परवानगी दिलेली आहे.
का तर त्यांना दुसरा पर्यायी रस्ता नाही आहे. खालचा रस्ता I think बंद आहे किंवा काय पुढे जायला रस्ता नाही, काम चालू आहे. त्यामुळे या भिंतीवरून येण्या जाण्यासाठी मंगरुळ गावातील, आता हे गाव तुम्ही म्हणताल हे आंध्रा गाव, आंध्रा डॅम, मंगरुळ गाव, आपल्याला सिमिलर असं वाटतं की आपण आंध्र प्रदेशमध्ये आहोत की काय, परंतु आपण पुण्याच्या तळेगाव दाभाडे येथील मंगरुळ गावाच्या जवळ असलेलं हे आंध्रा डॅम या ठिकाणी आहोत. त्यामुळं गावं जरी सिमिलर आंध्र प्रदेशमधील वाटत असली तरी ती प्रत्यक्षात आपण पुण्यात आहोत. परंतु काय हरकत नाही, एरिया क्राऊडी नाही आहे. आपल्याला निवांत भटकंती करायची असेल, तुम्हाला आवड आवड असेल भटकायची, तर तुम्ही या ठिकाणी निश्चित भेट देऊ शकता. मित्रांनो, आपण आता आंध्रा डॅमच्या अगदी भिंतीसमोर आहोत. इथं हा पूल आहे, हा पूल पुढं बंद आहे. हा रस्ता I think भविष्यात होणार आहे किंवा होणारही नसेल, कारण हे धरणाच्या खालचा हा पूल आहे आणि समोर जी कंपनी आहे ती हुंडाई कंपनी आहे. आणि हे पाणी आता हे आंध्रा डॅमचंच पाणी पुढं वाहत वाहत जात आहे. अतिशय सुंदर पाणी आहे, तुम्ही खाली बघू शकता. हा जो समोरचा दिसणारा परिसर अतिशय सुंदर आहे. पावसाळ्यात या ठिकाणी सुंदर असं रमणीय ठिकाण होत असेल. परंतु याचा ड्रॉबॅक हा आहे, या ठिकाणी क्रशर चालू आहे, हुंडाई कंपनी आहे आणि आपण मुळात आलेलो आहोत एम I D C एरियात आल्यासारखं वाटतं आपल्याला. पण ठीक आहे, निसर्गरम्य ठिकाण आहे. फक्त डॅम जर बघितला आपण आणि मगाचा जो बेलाज गावाचा जो बघितला, ऑफ रोडिंग करून आपण त्या पॉईंटला गेलो, तो पॉईंट देखील सुंदर आहे. परंतु येताना असा रस्ता तुम्हाला रमणीय वाटणार नाही, कारण रस्ता सुंदर नसला तरी डेस्टिनेशन मात्र सुंदर आहे. तुम्ही या ठिकाणी या डेस्टिनेशनला पोहोचल्यानंतर तितकाच तुम्हाला आनंद मिळणार आहे, परंतु रस्त्याचा आनंद मिळणार नाही.
म्हणतात ना मित्रांनो की डेस्टिनेशन कसं काही असाना पण रस्ते मात्र सुंदर असायला पाहिजेत, असं प्रत्येक आपण व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे. परंतु ह्या डेस्टिनेशनला पोहोचताना आपल्याला रस्ते काय एकदम आपल्याला रमणीय किंवा आपण त्याच्या प्रेमात पडू असे रस्ते नाही आहेत. कारण इथल्या हवेमध्ये थोडंसं एम I D C, कारण इथली हवा शुद्ध वाटत नाही. मित्रांनो, आजची सफर तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. अंद्रा डॅम व्ह्यू हा कसा वाटला हा तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. So guys, thank you, thank you for watching Umesh Misal vlogs.